प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. काही चर्चा मगाशी इथे येण्यापूर्वी आमच्या झालेल्या आहे आणि अलमट्टी संदर्भात विस्तारानं सर्वांनी भूमिका मांडलेल्या आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की सगळ्यांना मीटिंगला बोलवावं अशी आम्ही विनंती केली होती, परंतु फक्त सत्ताधारी आमदारांना बैठकीला बोलवलं आणि त्यानंतर आम्ही महाविकास आघाडीचे जे आमदार खासदार आहेत आमचे एक विस्तृत पत्र सन्मान्य मंत्री महोदयांना देखील एक पंधरा दिवसापूर्वी पाठवून दिलं. कारण की जी बैठक कोल्हापूरमध्ये झाली त्या बैठकीला देखील आम्हाला बोलवलं नव्हतं. बोलवणं ना बोलवणं आमच्यासाठी महत्त्वाचा विषय नाही, परंतु आमचे मुद्दे त्यांच्यापर्यंत पोहोचायचा हा उद्देश आहे. आम्ही त्यातले काही मुद्दे त्यावेळी मांडले होते की दिल्लीच्या बैठकीचं काय झालं, कारण की वारंवार आम्हाला सांगण्यात येते की दिल्लीमध्ये तीन राज्यांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीचं काय झालं. राज्य शासन सुप्रीम कोर्टात गेलं जाणार आहे का अजून गेलेलं नाही याचा खुलासा अजून झालेला नाही. सोळा अधिकारी दिलेत असं सांगण्यात येतंय, त्यांचं दररोजचं रिपोर्टिंग काय आहे, त्याचा परिणाम त्या ठिकाणी काय होतोय याची माहिती कुठं आम्हाला संघर्ष समितीला प्रामुख्याने त्या ठिकाणी मिळत नाही. जी बैठक गुणालेजींच्या बरोबर कोल्हापूरमध्ये झाली त्या बैठकीमध्ये संघर्ष समितीने जे मुद्दे सांगितले त्या मुद्द्यासंदर्भात पुन्हा एकदा एक बैठक आम्ही मंत्री महोदयांच्यावर घेऊ आणि त्याच्यावर चर्चा करू असं सांगितलं. आता उल्हास पाटलांनी एक पत्र दाखवलं, तक्रार केल्यानंतर सहा तारखेला जूनच्या खात्याने एक पत्र काढलं आणि हिप्परगीच्या दरवाजे उघडण्यासंदर्भातल्या सूचना दिल्या. म्हणजे ज्याचा उल्लेख विक्रांत पाटलांनी केला, पगार आम्ही घेत नाही खरं काम मात्र आम्ही करायला लागलो अशी परिस्थिती. मग अधिकारी नेमकं करतायत काय? वारा त्यांची जबाबदारी आहे रेग्युलर या सगळ्या गोष्टी करणं, त्या होताना त्या ठिकाणी दिसत नाहीत, ही परिस्थिती आहे. वडनेरे कमिटीचा अहवाल स्वीकारला का नाही स्वीकारला याचा अजून उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. बत्तीसशे कोटीचा डी पी आर केला, त्याचं एक प्रेझेंटेशन कोल्हापूर कलेक्टर ऑफिसमध्ये झालं, त्याचा नेमका फायदा या महापुरात थांबवण्यासाठी कसा होणार आहे याचं कुठलंही प्रेझेंटेशन आजपर्यंत त्या ठिकाणी केलेलं नाही, ज्याचा उल्लेख राजू शेट्टींनी केला. त्यामुळं आमची पुन्हा एकदा सरकारला विनंती आहे की ज्या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत त्या संदर्भात काय तुम्ही नेमकं केलं याचा एक अहवाल तरी लेखी आम्हाला पाठवून द्या की बाबा हे जी बैठक झाली एकतीस तारखेला त्याच्या संदर्भात ज्या सूचना आम्ही दिल्या त्याच्या संदर्भात तुमचं म्हणणं काय लेखी आम्हाला द्या की या याची अंमलबजावणी दिली. आता या जिल्ह्यात तीन जी दोन तीन जिल्ह्यातले विद्यमान आमदार, विद्यमान खासदार पत्र पाठवतात, त्या पत्राचं उत्तर सुद्धा आम्हाला या ठिकाणी येत नाही. म्हणजे एक प्रथा असते, प्रोटोकॉल असतो, किमान त्या पत्राला उत्तर दिलं पाहिजे की बाबा या संदर्भातल्या या या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे शासनाची भूमिका ही अलमट्टीच्या संदर्भात संशयास्पद आहे असं आमचं मत आहे. त्यामुळे आम्ही सांगली कार्यालयावर पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये तारीख ठरवू आणि त्या तारखेला सांगली कार्यालयावर मोर्चा घेऊन जाऊ. तोपर्यंत शासनानं एक दहा बारा दिवसामध्ये नेमकं काय झालंय, कुठपर्यंत आलंय परिस्थिती, नाहीतर ज्याचा उल्लेख उल्हास पाटलांनी केला दोन तीन दिवसातच पाणी चढणार आहे. म्हणजे एकदम पाणी चढायला लागले की मग बोलण्यात काय अर्थ असणार. आणि म्हणून ताबडतोब त्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. दुसरा मुद्दा शक्तीपीठचा, आम्ही काल एक व्हीसी बारा जिल्ह्याची घेतली आणि त्या बारा जिल्ह्यांमध्ये असं ठरलं की एक तारखेला रस्ता रोको, नॅशनल हायवे रस्ता रोको करायचा निर्णय घेतला. गरज नसलेला शक्तीपीठ, म्हणजे गरज नाही आहे या शक्तीपीठ रस्त्याची, त्याच्याऐवजी हे सगळे पन्नास साठ हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला दिले तर बरं होईल. म्हणजे किमान निदान शेतकऱ्याची कर्जमाफी तरी त्यात दोन वेळा होईल, म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी तरी होईल.
दोन वेळा होईल, दोन वेळा.
म्हणजे आज गरज नसलेल्यावर कशासाठी हा पैसा खर्च केला जातोय? वित्त आणि या ठिकाणी नियोजन विभागाने आक्षेप घेतलेले आहेत की तुमची आर्थिक परिस्थिती काय हे बघा. खुल्या बाजारातून सहा टक्क्यानं पैसे मिळत असताना हे साडेआठ टक्क्याच्या वरचं कर्ज कशासाठी घेता हे वित्त आणि नियोजन विभागानं स्वतः लिहिलेल्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. त्याचा ते चुकीचं आहे असं कुणी म्हणलेलं नाही, त्याचं खंडन सरकारनं त्या ठिकाणी केलेलं नाही. म्हणजे ज्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत वित्त आणि नियोजन विभागाच्या संदर्भात त्या सत्य आहेत असं आम्ही मानतो. त्यांचाही आक्षेप असेल तर हा पांढरा हत्ती या ठिकाणी करू नका अशी आमची विनंती आहे. आणि म्हणून एक तारखेला आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी राजू शेट्टी असतील, आम्ही असो, बीबी साहेब असतील, विजयराव आहेत, सगळ्याच पक्षांनी आम्ही एक तारखेला शिरोली येथे सकाळी दहा वाजता रस्ता रोको करायचा निर्णय एक तारखेला कोल्हापूरचा घेतलेला आहे. सांगलीतले लोक सांगलीतले लोक सांगलीचा निर्णय सांगलीमध्ये या ठिकाणी घेतील. आज ज्याचा उल्लेख केला की धाराशिवला काल पोलीस बळाचा वापर त्या ठिकाणी मोजणीसाठी केला जातो. कोल्हापूरमधली लाईन बदलणार आणि संकेश्वर मार्गे जाणार अशी चर्चा आम्हाला ऐकायला मिळते. परंतु हा प्रोजेक्ट महाराष्ट्राचा आहे, नॅशनल हायवे नाही, त्यामुळे कर्नाटक गव्हर्नमेंट त्यामध्ये सहभागी कसं होणार आहे आम्हाला कळालेलं नाही. त्यामुळं कोल्हापूरचीही दिशाभूल होणार आहे. पहिले तीन टप्पे पूर्ण झाले की मग कोल्हापूरला हात घाला, इथं जरा जास्त विरोध आहे, शेवटच्या टप्प्यात कोल्हापूरमध्ये घुसूया अशी भूमिका शासनाची दिसते. आणि म्हणून पहिल्यापासूनच आमची काल परभणी सगळ्यांशी चर्चा झाली, ताकदीनं गरज नसलेल्या शक्तीपीठच्या विरोधात आमची भूमिका ठाम राहील. शासनानं पोलीस बळाचा वापर करू नये, नाहीतर जशास तसं उत्तर देण्याची शेतकऱ्यांची भूमिका राहील. नाही, मी त्यावेळी सांगितलं होतं हा विषय केंद्र शासनाशी निगडीत आहे आणि म्हणून आम्ही ते आंदोलन ज्यावेळी पुकारलं, अरुण अण्णा असतील, मी असो, आम्ही सगळ्यांनी त्यावेळी सर्व पक्षीय केलं, कारण त्यात आम्हाला कुठलं राजकारण करायचं नव्हतं. परंतु मंत्रालयातली बैठक जी शासनानं लावली त्यात त्यांनी राजकारण केलं. त्यांनी महायुतीच्याच लोकप्रतिनिधींना बोलवलं आणि मग त्यांची दिशा तिथंच स्पष्ट झाली की हा मुद्दा महा इतरांच्या हातात जाऊ नये, तो स्वतःकडे राहावा या दृष्टीनं प्रयत्न केला. आमची ती भूमिका नव्हती. आमची भूमिका शेतक महापुराचा फटका ज्या शेतकऱ्यांना बसतोय, सामान्य जनतेला बसतोय, त्याच्या प्रती आमचं दायित्व होतं.
नाही, आणि त्यातून काहीतरी निष्पन्न झालं असतं तर हायजॅक केला म्हटलं असतं.
हा म्हणताय, हा म्हणजे त्यांच्या बैठकीला यश आलं असतं तर ठीक होतं.
काय झालंच नाही ना आता, काही झालं नाही. हा हा म्हटलं असतं, म्हणता आलं असतं.
नाही, मी जाहीरपणे सांगितलं होतं, सन्मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी विधान परिषदमध्ये देखील मला उत्तर देताना विधान केलं. मी त्यांना जाहीरपणे सांगितलं ती एक हजारची यादी आम्हाला द्या. काय पब्लिक डॉमेन आहे, पब्लिक डॉक्युमेंट आहे तो. विधान परिषदमध्ये ज्यावेळी बोललं जातं त्यावेळी तो पब्लिक डॉक्युमेंट होतो, तो आम्हाला द्या, आम्हालाही कळू द्या एक हजार शेतकरी कोण आहे ते शक्तीपीठ मान्य करणारे, आम्हालाही नावं कळतील. कारण की ज्या हरकती आल्या या शक्तीपीठावर, जो प्रोग्राम त्या ठिकाणी लावला होता, मग दोन चार हजार हरकती शेतकऱ्यांनी दिल्या, ते कोण होते? या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी परत आणि दोन डबल हरकती आम्ही त्या ठिकाणी दिल्या.
परत आणि आपण अजूनही वेळ गेलेला नाही, त्यांनी ती यादी प्रसिद्ध करावी
मराठवाड्याला पाण्याची आवश्यकता आहे. मराठवाडा सुजलाम सुफलाम करायचा असेल तर रस्त्यानं कसा होणार आहे? तिथं उद्योग घेऊन जावा, तिथं पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करा, शेतकऱ्याला चार पैसे कसे मिळतील यासाठी धोरण करा, खताचे दर कमी करा, सोयाबीनला भाव आता किती आहे त्याचा विचार करा आणि मग त्या भागाचा किंवा तिथल्या विषयाला गती मिळेल.
आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, म्हणजे आपोआपच मराठवाड्याला हे होईल.
हा
नाही, महामार्ग महामार्ग हो.
महामोर्चा महामार्ग महामार्ग मुळात मुळात तो नाही मी मी बघा मी नाही मी मगाशीच सांगितलं, तो तसं नाही आहे.
बरोबर.
आमची भूमिका कोल्हापूर पुरती नाही आहे, तर बारा जिल्ह्यापुरती आहे. बारा जिल्ह्याशी संबंधित हा महामार्ग आहे. आमची भूमिका फक्त कोल्हापूर पुरती नाही. मागच्या वेळी देखील अधिसूचना रद्द झाली त्यावेळी आम्ही सांगितलं होतं की सगळ्या बारा बारा सगळ्या महामार्गाची तुम्ही अधिसूचना रद्द करा. त्यामुळे फक्त कोल्हापूर पुरता विषय आम्ही घेतलेला नाही. आमची मागणी गरज नसलेला शक्तीपीठ बारा जिल्ह्यातला रद्द करा. मला वाटतं तुमच्या सगळ्या चॅनेल्सवर, सगळ्या वर्तमानपत्रावर कालपासून जे व्हिडिओज येत आहेत, ज्या बातम्या येतात, या सगळ्या बारा जिल्ह्यातल्याच आहेत. कोल्हापूरमध्ये मोजणी चालूच नाही आहे, त्यामुळे इथला विरोध कुठं कोल पेपरमध्ये आलेलाच नाही आहे. परंतु ज्या जिल्ह्यात आता धाराशिवला राजू शेट्टी गेले तिथं मोजणी चालूच होती, तिथं लोक थांबवले.
चार दिवसासाठी थांबवली का मग? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला म्हणूनच थांबवावं लागला, एवढा बंदोबस्त असतो.
जमाबंदी का लागू केली?
हा?
जमाबंदी लागू केली आज विरोध नाही.
हो,
विरोध नाही तर मग हे धाराशिव, लातूर काही जिल्ह्यामध्ये जमाबंदी लागू केल्या, पण जमाबंदी कशासाठी?
आज कोल्हापूरला.
असं काही नाही आहे. बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा चांगला सन्म- समन्वय आहे आणि एक एकोप आहे.
एकोप आहे.
आम्ही एकमेकाशी बोलतो. अर्थात हे सगळे सर्वपक्षीय शेतकरी आहेत, कारण इथं शक्तीपीठ रद्द एवढ्या एका कार्यक्रमाखाली आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत आणि त्यामुळं असं काही नाही आहे. मी काल सोलापूर आणि धाराशिवलाच जाऊन आलो आणि तिथलं मोजणी बंद पाडून आलोय.
साहेब, हे सरकार कमिशन खोरीचं आहे का? कारण गरज नसणाऱ्या गोष्टी शेतकऱ्यांना या सरकारने.
नाही, प्रायोरिटी सरकारची बघितली तर कामं काढणे हीच प्रायोरिटी या ठिकाणी. एवढा चपराक आणि काय असू शकते की सुप्रीम कोर्ट सांगते की निविदा रद्द करा, तीन हजार कोटी रुपये कमीची एल एन टीची निविदा तुम्ही का रद्द केली, याच्यापेक्षा आणि काय पुरावा पाहिजे या सरकारचा? हे सरकार भ्रष्टाचारानं या ठिकाणी भ्रष्टाचार युक्त सरकार आहे हे दिसून येते. ह्या एका सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं एल एन टी सारख्या नामांकित कंपनीला. एल एन टी सारखी नामांकित कंपनी या ठिकाणी टेक्निकली या ठिकाणी बाद होते, याचा अर्थच तो आहे. आणि तोच ज्याचा उल्लेख आत्ता झाला की रस्त्याची कॉस्ट याच्यावरून सिद्ध होते. मग नॅशनल हायवेकडे हा रस्ता, नॅशनल हायवेला एकदा डीपीआर करायला शासनानं सांगावं, त्यांची कॉस्ट काय येते बघूया. आम्ही रस्ता करा म्हणत नाही, निदान डीपीआर करून तरी घ्या, बघू किती कॉस्ट येते त्यांची.
आणि माझं काय मत आहे की समजा मराठवाड्याला किंवा पश्चिम विदर्भाला कोकणाबरोबर जोडायचा आहे, गोव्यावर जोडायचा आहे. आता जो रत्नागिरी नागपूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे केंद्र शासनाचाच आहे, तो आठ पदरी करा, आम्ही कुठे नाही म्हणालो.
आम्हीच करणार हा अट्टाहास का?
ते विचारतात, ते केला.